काय केलेलं आहे इथं व्हर्ट नमस्
नमस्कार, कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी खेकड्याची शेती, मत्स्य शेती, त्यानंतर मोत्यांची शेती असे विविध शेतीचे प्रयोग या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आम्ही नाशिक जिल्ह्यातले सर्व शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक या कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आलो आहेत आणि आपण बघत आहोत इथं खे खेकड्याची शेती. आता एक नवीन कन्सेप्ट, नवीन एक जोडधंदा म्हणून आपल्याला खेकड्याची शेती कशी करता येईल याविषयी माहिती देण्यासाठी इथले आपले प्रतिनिधी आहेत, ते आपल्याला थोडी माहिती देतील.
व्हर्टिकल बॉक्स.
Yes sir.
नमस्कार, आपण ही व्हर्टिकल बॉक्स खेकडा पालनचं रॅक बनवलेलं आहे, जेणेकरून खेकडा पालन जर एकत्र केलं तर खेकडे एकामेकाला मारतात, त्याच्यामुळे मर होती, त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही. त्यासाठी आपण ही व्हर्टिकल बॉक्स खेकडा पालन अशा पद्धतीने केलेलं आहे. तर आपण तुम्ही यात बघू शकता, एका बॉक्समध्ये एकच खेकडा आहे. एक खेकडा सरासरी आपण त्याला इनलेट आउटलेट दोन्ही सिस्टीम केलेली. तुम्ही बघू शकता खेकडा हा काळ्या पाटीचा खेकडा आहे. आपण याला काय केलेलं आहे तर आपण ह्याला इनलेट आणि आउटलेट, जेवढं पाणी आत घेतलंय तेवढंच पाणी आपण त्याला बाहेरमध्ये आउट बी केलेलं आहे.
आता हा किती दिवसाचा आहे इथं?
हा खेकडा सरासरी दोन महिन्याचा आहे. सरासरी ह्याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीनं खाद्य दिलं, चिकन वगैरे, माशाचं वेस्टेज वगैरे स्वच्छ धुवून दिलं तर सरासरी तीन चार महिन्यात खेकडा दोनशे अडीचशे ग्रॅमपर्यंत आपण वजनाला जातो.
याच्यात कोणती व्हरायटी स्पेसिफिक आहे का?
काळ्या पाटीची काळ्या पाटीचा खेकडा ही व्हरायटी आपण याच्यामध्ये वाढवलेली आहे. तर ह्या बॉक्समध्ये एकच खेकडा ठेवलेला आहे आपण. जर दुसरा ठेवला तर खेकडा एकामेकाला मारतो, त्यासाठी आपण एकच खेकडा पालन ठेवलेला आहे.
ओके.
तर आपण ह्याला अशा पद्धतीने एक मोटर टाकलेली, हा छोटा तीनशे लिटर दोनशे लिटरची टाकी इथं बसवलेली आहे आपण. तुम्ही बघू शकता ही दोनशे लिटरची टाकी आहे. त्याच्यामध्ये आपण छोटीशी मोटर टाकलेली आहे अर्धा एच पीची. ती मोटर वाटे आपण पाणी तिकडे घेतलेलं आहे. त्याला आपण फिल्टर बसवलेला आहे. हा फिल्टर आपण फक्त आठ दिवसातून एकाच वेळेस क्लीन करतो. क्लीन केल्यानंतर हे पाणी आपण अशा पद्धतीने इथे घेतलेलं आहे. प्रत्येक बॉक्सच्या लाईनला, ही दहा बॉक्सची एक लाईन आहे, त्याच्या लाईनला आपण लेवल मेंटेन करून पाणी सोडलेलं आहे. अशा पद्धतीने आपण त्याला पाणी इन आउटलेट केलेलं आहे. तेच पाणी आपण आउट केलेलं पाणी परत आपण रिटर्न टाकीमध्ये आणून सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा शंभर बॉक्सचा रॅक आहे. हा शंभर बॉक्सचा रॅक आपण इथं तयार केलेला आहे, जेणेकरून हा थोडा बॉक्स तुम्हाला किचकट दिसताना किचकट दिसतोय, पण खेकडा पालन करताना हा ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीने खेकड्याची मर वगैरे होणार नाही.
हम्म, हम्म.
हा बॉक्स वगैरे जर तुम्हाला हा हवा असेल तर आपण ही रॅक ही अख्खी सिस्टीम बनवून सरासरी एक लाख रुपयापर्यंत हा सेटअप आपण तुम्हाला उभा करून देऊ शकतो.
शंभर बॉक्स आणि हे सर्व सेटअप.
शंभर बॉक्सचा अख्खा सेटअप आपण तुम्हाला उभा करून देऊ शकतो. आणि त्याच्या पद्धतीने हा आपण छोटासा डेमो दावलाय. तुम्ही पाचशे बॉक्स हजार बॉक्स जरी म्हणला तरी आपण तुम्हाला हा डेमो इथनं बनवून देऊ शकतो.
साधारण उत्पादन कसं मिळतं शेतकऱ्यांना करायचं असेल तर?
सरासरी सुरुवातीला तुम्हाला उत्पन्न थोडंसं कमी निघणार आहे, पण तुमचं फक्त जे उत्पादन तुम्ही घेणार आहे म्हणजे खेकडा पालन करणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मर कमी दिसणार आहे, मरच दिसणार नाही थोडक्यात तुम्हाला इथं. का तर खेकडा खेकड्याला मारतो तशी पद्धत इथं कुठलीही तुम्हाला होणार नाही.
हो,
का तर आपण सेपरेट खेकडा बॉक्स ठेवणार आहे आणि एवढे छोट्या रॅकमध्ये तुम्हाला उत्पन्न कमी निघणार, त्यासाठी तुम्ही पाचशे बॉक्स हजार बॉक्सचं रॅक करू शकता आणि उत्पन्न करू
सेपरेट आहे त्याच्यामुळे. ओके,
क्वांटिटीमध्ये मग कॉस्ट वाढेल ना?
शकता. नाही नाही, जशी तुम्ही क्वांटिटी वाढवचाल तसा खर्च कमी आहे.
साधारणतः पाचशेच्या याला किती?
पाचशेचं तीन लाखापर्यंत जातं.
ठीक आहे, धन्यवाद सर.